कर चालू. नमस्कार मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल, शेटपाशी नेहमी गाया उपलब्ध असतात. शेटची दावण दाखवून द्या, खूप अशी मोठी दावण लावेल आज. आणि हे तुम्ही पण गाया विकलेल्या आहे.
हा, या विकलेल्या आहे.
किती किती दिसते शेटी
या का एक लाख एक्क्याण्णव हजाराला दिल्या.
दोन्ही पण?
हा.
तर दुधाबद्दल काय माहिती देऊ शकता तुम्ही?
दूध इथं पंचवीस सव्वीस पिळेल, इथं चोवीस पंचवीस पिळेल.
चोवीस पंचवीस मिळाले. काय होतं यांच्या खाली?
तिच्या खाली गोर आहे, ही गावाने.
ही गाभण आहे अजून. तर आपण ही गायबद्दल आता माहिती घेऊया. शेटी ही किती दाताला?
सहा दहा
सहा दात. हिच्या खाली काय?
तिच्या खाली गोर द्यायला येणार आता.
आत्ताच बरोबर दिला. दुधाबद्दल काय माहिती?
दूध समोर जाऊन सत्तावीस लिटर पिळेल.
समोरच्यानं सत्तावीस लिटर पिळलेले आहे. तर सकाळ संध्याकाळ का?
हा.
सकाळ संध्याकाळ मिळून. तर शेट काय किंमत होती?
हिचे आपण पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त म्हणजे. ही दाताला किती?
सहा दहा.
ही सहा दात आहे. ही हिच्या खाली काही आहे का?
नाही, गावाने.
गाभान किती दिवस बाकी आहे?
पाच सहा दिवस गेला.
पाच ते दिवस बाकी अजून. तर दुधाबद्दल काय माहिती?
दूध पंचवीस सव्वीस पिळेल.
पंचवीस सव्वीस पिढील आहे. तर हिची काय किंमत ठेवली?
हिचे आपण पंच्याहत्तर ठेवले.
हिची पंच्याहत्तर ठेवले, पाहू शकता तुम्ही. आता ही गावाबद्दल माहिती घेऊ. ही किती दाताला?
ही कडदात आहे.
हिच्या खाली काही?
नाही, गावाने.
ही पण गाभान आहे. हे किती दिवस बाकी आहे?
चार पाच दिवस गेले.
चार पाच दिवस बाकी आहे. तर दुधाबद्दल काय माहिती?
दूध तेवीस चोवीस पिळेल.
तेवीस चोवीस पिढेल आहे तिचा. आणि किंमत काय सांगितली?
ते एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार रुपये किंमत आहे. कमी जास्त व्यवहारात बसल्यावर कमी जास्त.
जणेल.
ही जाणेल. दाताला किती?
ती सात हजार.
सहा दात आहे. काय हिच्या खाली?
तिच्या खाली वासरी.
वासरू. आणि दुधाबद्दल काय माहिती?
दूध वीस लिटर चालू आहे आता.
वीस लिटर चालू आहे सकाळ संध्याकाळ. सकाळी दहा संध्याकाळी दहा असं वीस लिटर दूध चालू आहे. हिची काय किंमत ठेवली?
तिचे पन्नास हजार.
हिची पन्नास हजार पाहू शकता तुम्ही. कमी जास्त व्यवहार.
हा, कमी होत.
ही किती दाताला?
ही गावानी करतात.
ही करतात ते गाभानी. याची दुधाबद्दल काय माहिती?
दूध बावीस तेवीस पिळेल.
बावीस ते वीस लिटर दूध पिळेल आहे. तर काय किंमत ठेवली हिची?
तिचे आपण पासष्ट हजार.
पासष्ट हजार किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे व्यवहारमध्ये.
एक चार चार लिटर दूध चालू आहे.
चार चार लिटर दूध चालू आहे. गाभण आहे का खाली आहे?
नाही, खाली.
तर हिची काय किंमत ठेवली?
तिचे आपण पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये किंमत हिची पाहू शकता तुम्ही. ही किती दात?
ही सहा दाती.
ही साधा ते पाहू शकता तुम्ही. आणि हिच्या खाली काय?
तिच्या खाली कालवट वासरी.
वासरी हिच्या खाली पाहू शकता. तर दुधाबद्दल काय माहिती?
दूध आपल्याकडे एकोणावीस वीस लिटर चालू आहे आता.
एकोणावीस वीस लिटर यांच्या पडी सध्या चालू आहे दूध. आणि काय किंमत ठेवली हिची?
तिचे आपण सांगतो पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
कमी एकावन्न हजाराला देऊन टाकू.
एकावन्न हजारला आपल्या सबस्क्रायबांना अशी गाय भेटणार आहे. आणि तिच्या खाली काय?
तिच्या खाली गोर आहे.
गोर आहे खाली. हिच्या काय सांगितली?
तिचे पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये दुधाबद्दल.
सबस्क्राईबसाठी चाळीस हजाराला देऊन टाकू.
आपल्या सबस्क्रायबांसाठी चाळीस हजार रुपयाला गाय भेटणार आहे, पाहू शकता तुम्ही.
मागून दाखवून.
शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला पत्ता फरशी फाटा, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां,
मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव.
मागून दाखवून द्या. खूप अशा चांगल्या चांगल्या ऑफर शेटने दिलेल्या आपल्या सबस्क्रायबांना.
सगळ्या काही.
हा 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 करून घेऊ ना.